समचरण सरोजम सादर नीलाभदाम जगन निहत पाणी मंडलम मननम तरुण तुलसी माला कंज कंज नेत्रम सदय धवल हासम विठ्ठलम चिंतयामी.
हां हां बोला बोला.
प्रथम पांडुरंग परमात्म्यास वंदन. आज आपल्या वडवणी तालुक्यातील तिगाव आणि तिगाव तिगावातील वस्ती या वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
कोण आहे ते संस्था चालक ते हॉस्टेलवर कोण आहे माणूस? हम्म.
आणि या शाळेमध्ये आज
तुमच्या मुलाचे डिटेल्स पाठवा आणि ते त्यांचे डिटेल्स पाठवा.
गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड, प्रयास फाउंडेशन मुंबई
मोबाईलचे नंबर पाठवा ना तुमच्या पोराचे नाव ते.
संस्थापक अध्यक्ष सीमाताई मनोज ओस्तवाल यांच्या वतीनं व लढा फाउंडेशन चे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट राज पाटील साहेब यांच्या वतीनं हा संयुक्त विद्यमानाने शालेय साहित्याचा वाटप कार्यक्रम आणि वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला.
ते नसू द्या, पाठवा तर गरज. हो.
खरोखर मला एक असा आनंद वाटतोय राजसाहेब की पहिलीच वेळेस पाहतोय मी की ज्या वेळेस आपण एक महापुरुषाचं वंदन करून त्या ठिकाणी वृक्ष ठेवून वृक्षाला पाणी घालून पूजन केलं, खरोखर तुमचं अभिनंदन, टाळ्या वाजवायला. ही जी वृक्ष लागवडीची आपल्या वडवणी तालुक्यामध्ये जी नाळ राज साहेबांनी लोकांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांना अनेक पुरस्कार त्या त्यामुळे त्यांना प्राप्त झाले. काही गोष्टी करत असताना कुठलंही सामाजिक कार्य उपक्रम राबविताना पूर्ण वेळ त्याच्याशी देणं आणि पूर्ण त्यासाठी वाहून जाणं हे फक्त आपल्या राज ॲडव्होकेट राज पाटील यांना जमू शकते. खरोखर मी त्यांचं अभिनंदन याच्यासाठी करतो की अनेक वृक्ष मित्र, परंतु काही वृक्ष मित्र असे असतात ज्या ठिकाणी काही आपला स्वार्थ असेल त्या ठिकाणी त्याचा विचार केला जातो, परंतु ॲडव्होकेट राज पाटील यांनी कुठलाही स्वार्थ न करता स्वतःच्या खिशातून स्वतःचा ह्याच्यातून पैसे खर्चून त्यांनी अनेक आपल्या परिसरामध्ये वृक्ष लागवड, लढा दुष्काळाचा हा फाउंडेशनच्या माध्यमातून खूप उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवत आहे. दुसरी गोष्ट, गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड च्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय सौ सीमाताई मनोज ओस्तवाल यांच्या माध्यमातून जे की त्यांचे दोन तीन वर्षापासून अनेक कार्यक्रम चालू आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी गेल्या वर्षी बीड तालुक्यातील ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत या जिल्हा परिषद शाळेमध्ये नव्वद ते एक लाख वह्या शालेय वह्याचं वाटप करण्यात आलं. आणि या वर्षी त्यांनी बीड तालुक्यातील, आता बीड जिल्ह्यातील म्हणतात कारण काय बीड तालुका सोडून वडवणी तालुक्या तालुक्यात पण देण्याचा त्यांनी हे केला, कार्यक्रम राबवला. म्हणजे या वर्षी जवळपास दोनशे पाच शाळेमध्ये त्यांनी वह्या वाटपाचा कार्यक्रम, शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम राबवत आहेत. खरोखर आम्ही प्रत्येक ठिकाणी मी त्यांच्यासोबत शालेय साहित्य वाटप करण्यासाठी जातो. खरोखर एक विचार करायची गोष्ट आहे की ज्या वेळेस आपण सर्व शेतकरी बांधव आहोत आणि ज्या वेळेस पेरणीचा टाइम असतो आणि त्याच वेळेस शाळा भरण्याचा टाइम असतो. विशेष म्हणजे शाळा भरण्याचा टाइम आणि पेरणीचा टाइम एकत्र आल्यामुळं अनेक शेतकरी पैशासाठी कर्ज घेतात. परिस्थिती थोडी बिकट असती, बी बियाणं घ्यायचं असतंय, खतं घ्यायची असतात आणि त्या पिरियडमध्ये मुलांनी म्हणावं पप्पा मला वह्या घ्यायच्या, कारण का जिल्हा परिषद शाळेमध्ये पुस्तकाचं शाळेतून वाटप होतं परंतु वह्याचं वाटप होत नसल्यामुळे ते वह्या घेण्यासाठी तरी त्या पालकाला आपल्याला पैसे कुठून ना कुठून जमा करून आपल्याला गोळा करून ते शालेय वह्या घेण्यासाठी द्यावे लागतात. आणि त्याच वेळेस आदरणीय सामाजिक कार्यकर्त्या सीमाताई मनोज ओस्तवाल यांनी खरोखर म्हणजे शाळा सुरू झाल्या की त्यांचा कार्यक्रम होतो, वह्या वाटपाचा कार्यक्रमाचा सुरू होतो. आणि त्याच पिरियडमध्ये त्यांनी जवळपास सर्व शाळेवर अशा मोफत वह्या वाटप केल्या आणि त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्याचं काही ना काही एक आर्थिक सहकार्य वह्याच्या माध्यमातून बचत होती. आणि आता दुसरी तुलना जर केली या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये कितीपर्यंत शाळा आहे? पाचवी पर्यंत किती विद्यार्थी? तुमची वस्तीची शाळा आहे, पंचेचाळीस विद्यार्थी, खरं तुमचं अभिनंदन आहे. आणि मी आणखी एक गोष्ट सांगेन राजसाहेब, मी नाव घेऊन सांगतो, कासारीला जिल्हा परिषद शाळा आहे धारूर तालुक्यामध्ये, कासारी गावात. आणि त्या गावातील एक न्हावी, जे की त्याचं नाव आहे शिवाजी चोपडे नावाचा मुलगा आहे, त्याला मी विचारलं, म्हणलं तुझी मुलगी कुठं टाकली शाळेमध्ये? तर त्याने सांगितलं माझी मुलगी जिल्हा परिषद शाळेमध्ये कासारीच्याच आहे. त्याने पण दुसरं सांगितलं मला की त्याचं म्हणणं आलं, मी म्हणलं मग इकडं पोद्दार आहे, इंग्लिश स्कूल आहेत बऱ्याच, त्याच्यामध्ये का नाही? त्याने सांगितलं इंग्लिश स्कूलला किंवा ते दुसरी जी शाळा असेल कुठलीही असू, त्या शाळेमध्ये तीस ते पन्नास हजार रुपये पहिली दुसरीच्या विद्यार्थ्याला भरावे लागतात. मग मी हे पैसे वाचवून हे पैसे मी सुकन्या योजनेच्या खात्यामध्ये एफ डी केले, म्हणले पन्नास हजार रुपये त्यांनी. ज्या वेळेस त्या इंग्लिश स्कूलच्या शाळेमध्ये न घालता आपले पैसे वाचण्यासाठी त्यांनी सुकन्या योजनेमध्ये ते पैसे टाकले, परंतु त्याचं म्हणणं आलं की जिल्हा परिषद शाळेमध्येही चांगलं शिक्षण भेटतंय, चांगले मार्क देतात, चांगलं शिक्षण भेटतंय, आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्या ठिकाणी टाकलं. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण जिल्हा परिषद शाळेतही मुलं घातल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीने चांगल्या पदावर जाऊ शकतात, हे काय नवीन नाही. आता अनेक मोठे मोठे जी मोठ्या पदावर गेलेली जी मंडळी आहे ते जिल्हा परिषद शाळेतूनच गेलेले, सगळेच काही इंग्लिश स्कूलमध्ये शिकून गेलेले. आता प्रत्येक खेड्यातून काही I P S जिल्हा अधिकारी हे झालेत, ते पण खेड्यात जिल्हा परिषद शाळेत शिकून झालेत. पण या प्रसंगी मी सांगू इच्छितो या येथील शिक्षक बांधवांना की आपल्याला जो टाइम दिलेला आहे शाळेला शासनाने, जो पावणे दहाचा दिलेला आहे, पावणे दहा ते चार साडेचार, त्या टायमामध्ये येणं, त्या टायमामध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणे विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि एक दुसरी गोष्ट आणखी एक सांगतो तुम्हाला, ज्या वेळेस आपण ज्या वेळेस आपण कुठलंही काम मनातून करू, मनातून करू हे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, जे काम आपण मनातून करू ना, कितीही अवघड असू द्या, आणि ते काम जर आपण मनातून केलं तर त्याच्यात इतकं समाधान दुसरं कुठलंही नाही. आणि तुम्ही जर काम चुकारपणा जर केला तर त्याच्या इतकं तुम्हाला पाप ही दुसरं नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कधीही आपण ज्या वेळेस शाळेमध्ये येत असताना आपल्या टायमावर येणं, विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन देणं आपलं काम आहे, कर्तव्य आहे. आपण कर्तव्य करणं गरजेचं आहे, हे पण गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगेन की विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस एखादा चांगलं काम करणार आहोत त्या कामासाठी प्रत्येकाचं अभिनंदन, शुभेच्छा असाव्याच. जर एखादी गोष्ट तुम्ही चांगली करत आहात, एखादे समजा एखादा काम म्हणजे दुकानदार आहे, त्याला दुकान टाकायचं कुठलं एखादं, ज्या वेळेस आपल्याला दुकान टाकायचंय आणि शेजाऱ्याने म्हणावं या दुकानाचं टाकून काय होणार आहे, धंदे चालणार, असं जर सांगितलं, या सर या बसा बसा बसा. आपण शेजारी म्हणतो किंवा याचं दुकान चालेल का, दुकान चालणार आहे का नाही, परंतु आपण एखादी गोष्ट जर चांगलं करत असताल तर त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपण प्रत्येकाला चांगलं म्हणलं हे शिकलं पाहिजे. आणि जर तो म्हणत असेल की तुझं दुकान चालणार नाही, तू काही टाकू नको, तर मी सांगतो त्यातल्या माणसाचं किंवा त्या माणसाची निदान आपल्यावर सावली सध्या पडू नये. जे माणसं निगेटिव्ह वागतात त्यांची सावली सध्या पडू नये हे मी सांगतो. कारण काय, चांगल्या कामाला कधी प्रोत्साहन दिलं पाहिजे, कधी चांगलंच म्हणलं पाहिजे. त्या पद्धतीनं खरोखर ॲडव्होकेट राज पाटील साहेब तुमचं काम कौतुकास्पद आहे आणि तुमच्या जी टीम आहे फाउंडेशनची, आप्पा असतील, गोंडे महाराज असतील, साबळे असतील, आमचे अशोकरावजी पपाळ असतील, या सर्वांचं काम तुमचं एवढं नंबर एक आहे आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करतात. तुम्हाला माझ्या विकासनामा परिवाराच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो, पुढील कार्यात शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.